सोलापूर शहरात एका भाजी विक्री त्या तरुणाला जबरदस्त मारहाण करण्यात आली भाजी विक्री करताना एका तरुणीने स्मित हास्य केले होते तोच राग मनात धरून मारहाण करण्यात आली अयान मुर्तुज बागवान राणा शिळगी सोलापूर असे जखमी युवकाचे नाव आहे जोडबाईपेठ पोलीस ठाण्यात सार्थक हुबा अभिषेक दुलंगे सचिन ढोणे भाईजी गणेश गुरुभेटी निखिल सचिन दुर्गे प्रशांत पवार बनी कोळी धीरज वायके भिरू पुजारी व इतर तीन ते चार तरुणांनी मारहाण केली अशी फिर्याद जखमी युवकांनी दिली आहे मारहाण करताना जय श्रीराम म्हण असे सांगत मारहाण केली आणि अंगावर लघवी केली अशी फिर्याद दाखल झाल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे मारहाण करणाऱ्या संशयित आरोपी विरोधात भादवी तीनशे त्रे तीन तीन त्रेसष्ट तीनशे सत्तावीस तीनशे चोवीस एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एक एक पाचशे सहा आणि शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला जखमी अयान बागवान शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल आमच्या गल्लीत भाजी विकायला यायची नाही तो मुलींची छेड काढतो अशी कारणे सांगत अयान बागवान व यासिन पटेल या दोघा भाजी विक्रेत्यास मारहाण करण्यात आली लाकडी दांडका कमरपट्टा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जय श्रीराम मन असे सांगितले अयान बागवान याच्या अंगावर लघवी करून जखमी युवकाचा मित्र यासिन पटेल याला देखील जबरदस्त मारहाण करण्यात आली आहे अशा आशयाची फिर्याद जोडबाई पीठ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली दलित पॅथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी ट्विट करत न्याय मिळावा अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे तर भीम आर्मीचे अजय मेंद्रगीकर यांनी मारहाण करणाऱ्यांना हिंदू आतंकवादी असे संबोधित करत कडक कारवाईची मागणी केली आहे जखमी युवका विरोधात देखील विनयभंगाचा गुन्हा दाखल जखमी भाजी विक्रेत्या विरोधात विनयभंग केल्याची फिर्याद एका तरुणीने दिली आहे भाजी विक्रेत्या अयान बागवान यांनी दुकानात येऊन मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले अशा आशयाची फिर्याद एका पीडित तरुणीने जोडबाई पेठ पोलीस ठाण्यात दाखल केली आहे पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार भाजी विक्रेता अयान बागवान या विरोधात बादवी तीनशे चौपन्न ड पाचशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे भाजी विक्रेता अयान हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून अधिक तपास पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत दलित पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष से दीपक केदार हे सोलापूर दौऱ्यावर आले होते एका मुस्लिम भाजी विक्रेत्या तरुणाला टोळक्याने जबरदस्त मारहाण केली आणि जय श्रीराम घोषणादी असे सांगून सर्वांगास मारहाण केली अंगावर लघवी केली अशी माहिती होताच दीपक केदार यांनी सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालयात जाऊन जखमी अयानची विचारपूस केली जखमी तरुण हा रडत रडत दीपक केदार यांना माहिती देत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे हा व्हिडिओ दलित पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी ट्विट करत जस्टिस फॉर अयान बागवान असे आवाहन केल्याने राज्यभर खळले सोलापूर सहित महाराष्ट्रात हीच गंभीर स्थिती आहे गोरक्षणाच्या नावाखाली धार्मिक तेढ निर्माण करण्याचा अजेंडा या ठिकाणी राबवला जातो गोरक्षा हा भाग वेगळा राहिला पण या अजेंड्याचा वापर निवडणुकांसाठी केल्याचा आमच्या निदर्शनास आलेलं आहे सोलापूर मध्ये अनेक समाज बांधव माझ्या दौऱ्यामध्ये मला आज भेटलेत विश्व हिंदू परिषद गोरक्षक म्हणून जे बहिरवाडे म्हणून इथलं नाव ऐकतोय ते सातत्याने सोलापूरच्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या या सोलापूरला धार्मिक निर्माण करून दंगलीच्या उंबरट्यावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत इथले कमिशनर जे आहे एस पी त्यांचं नेचर स्ट्रॉंग आहे त्यांच्या स्वभावाच्या स्टेटस सुद्धा व्हायरल होते आल्या आल्या कार्यकर्त्यांना तडीपार करण्याचे धमकी दिल्याचं पण आमच्या निदर्शनास आलंय माझं त्यांना आव्हान आहे मागणी आहे की अशा पद्धतीने धार्मिक दंगली निर्माण करणाऱ्या तेलंगणाचा आमदार इथं बोलवायचा त्या ठिकाणी नितेश राणेंना बोलवायचं मस्जिदी संबंध संदर्भात खोटी माहिती द्यायची पडळकरांना काहीतरी चुकीची माहिती देऊन विधान परिषदेत दे भाषण करायला लावायचं ते पडळकर या मजिदला येऊन भेटलेले नाहीत लोकांना येऊन भेटलेले नाहीत आणि थेट असणारं ग्राउंड रिपोर्ट कसलाही न घेता त्याच्या चौकशीची मागणी केली जाते ते एकंदरीत सोलापूरमध्ये मुस्लिम दलित एकत्र येऊन येणाऱ्या निवडणुकीत क्रांती करणार आहेत म्हणून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दंगलीच्या माध्यमातून मताचं धुवीकरण करण्यासाठी टार्गेट केलं जात परवा दिवशीच त्याच नाव काय मारहाण झाली त्याला जुडवाई पोलीस हद्दीमध्ये आयान बागवान या तरुणावरती मॉब लिंचिंग सारखा हल्ला झाला घोषणा दि म्हणत त्याच्यावरती लघवी करण्यात आली हे एका पाठोपाठ एक महाराष्ट्रात सुरू आहे एकशे वीस ब त्याच्यामध्ये लावणं गरजेच होत मॉब लिंचिंगचा ऍक्ट लावणं गरजेचं होतं अपहरणाचा ऍक्ट लावणं गरजेचं होत परंतु थातूर मातूर त्यामध्ये कलम लावून त्याच्यावर झालेला अन्याय दडपण्यात आला एवढच नाही तर त्यालाच खोट्या गुन्ह्यामध्ये तीनशे चोपन्न मध्ये अडकवलंय म्हणजे आम्ही रस्त्यावर तुम्हाला मारू पोलीस स्टेशनला गेलं तर पोलीस सुद्धा आमच्या हातात आहे जास्तच नाटकं केले ते सागर बांगल्या बॉस सुद्धा बसलेला आहे आणि आणखी काही झालं तर त्या दोन तीन जणांना आणून तुम्हाला शिव्या सुद्धा देऊ अशा पद्धतीने एक फॅक्टर या ठिकाणी तयार करून सोलापूरच्या मुस्लिमांना टार्गेट करण्यात येतं हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे राज्य सरकारने आणि इतरल्या एस तात्काळ दखल घेऊन सीपीनी कमिशनरांनी इतर दखल घेऊन ऑल इंडिया पॅन्तर्शना रिटसर लेटर हेडवर सुद्धा मागणी करणार आहे ज्या ज्या दोन तीन घटना घडवून खोट्या घटना घडून हिंदू आणि मुस्लिमातला जो सामाजिक सलोखा बिघडवलेला आहे त्याची सगळी माहिती घेऊन पुलीस कमिशनर यांना निवेदन देऊन हे जे काही गोरक्षक बहिरवाडेत यांच्या चौकशीची सुद्धा मागणी करणार आहेत गोरक्षा हा जरी कायदा झालेला असला तरी त्या आडून ज्या गोष्टी सुरू येतात त्या सुद्धा थांबल्या पाहिजेत ही आमची भूमिका आहे पुण्याच्या मुळशीमध्ये मध्ये बौद्ध तरुण गाडीमध्ये एका शेतकऱ्याचे जनावर घेऊन चालला तर त्याला आडून मारहाण केली म्हणजे बौद्धांना सुद्धा या ठिकाणी कत्तल खानावाले समजायला लागलेत अशी गंभीर स्थिती झालेली आहे आणि पकडणारेच खऱ्या अर्थाने जनावरांचं शोषण करतात आमच्यावर आरोप लावला जातो की तुम्ही चार किलोमीटर नेला आणि प्राणी ऍक्ट लागला पण तिथून पुढं पन्नास पन्नास किलोमीटर हे जनावर घेऊन जातात त्यावेळेस त्यांच्यावर कोणता ऍक्ट लागत नाही का तर हे सगळं या ठिकाणी याच चौकशी झाली पाहिजे आणि भयभीत मुस्लिम समाजाला ऑल इंडिया सेना पाठिंबा देणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सोलापूरचा सामाजिक सलोखा बिघडणार नाही यासाठी सुद्धा आम्ही भूमिका घेणार आहेत सोलापूरच्या मुस्लिम बांधवांना मी जाहीर आव्हान करतोय की भयभीत होऊ नका ऑल इंडिया पॅन्थर सेना तुमच्या पाठीशी आहे आणि खंबीरपणे याच्यामध्ये ठामपणे भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या दिशे दिशाभूल करून जे काही वातावरण दूषित केलंय ते उघड पाडल्यांचं काम सुद्धा आम्ही केल्याशिवाय शांत बसणार नाहीत हा या माध्यमातून इशारा जा, जा, राज्यामध्ये दुर्दैवानी ही स्थिती गंभीर झाली आहे की संविधान वाचायला विरोध होतोय त्या ठिकाणी परवानगी दिली जात नाही पण हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली मुस्लिमांना शिव्या द्यायला परवानगी मिळते कालच मी ऐकलं की मनोज जरांगेवरती सभा घेतली म्हणून काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले एकही गुन्हा या महाराष्ट्रात नितेश राणेवरती सभा घेतली आणि भाडकाऊ भाषण केलं म्हणून दाखल झालेला नाही त्याच्यामुळे गृहमंत्री झाल्या झाल्या आणि सत्ता आल्या आल्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं स्टेटमेंट होतं की आता दांडा आमच्या हातात आहे म्हणजे गृहमंत्री पद आमच्या हातात आहे हे म्हणतात बॉस आमचा आहे उघड उघड संविधान विरोधी व्यवस्था या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या माध्यमातून संविधान वाचनाला सुद्धा या ठिकाणी विरोध केला जातोय ही विचारधारा जी व्यवस्थेत बसलेली आर एस एस ची यांना संविधान संपवायचंय आणि म्हणून संविधान वाचनाला विरोध या ठिकाणी केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे एवढंच या माध्यमातून सांगतोय की संविधान राहिलं तर पोलीस यंत्रणा सुद्धा राहणार आहे त्याच्यामुळे त्यांना पण मी आवाहन करतो की हुकुमशाही आणि मनुवादी विचारधारा ही जर पुढं आली तर पोलीस यंत्रणा सुद्धा क्वालॅप्स होईल त्याच्यामुळे संविधान वाचनाचे जे कार्यक्रम होत असतील त्याला खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेनेच बळ दिलं पाहिजे आणि त्याची जनजागृती करून हा देश धर्मनिरपेक्ष भारत मानवता समानता एकता हे टिकून आबाधित ठेवला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तर वर्ष हे संविधान या ठिकाणी दिल्यामुळे हा देश एकसंध आहे आणि संविधान हा देश एकसंध ठेवतोय म्हणूनच संविधान बदलण्याची भूमिका मनुवादी व्यवस्था घेते आणि त्यातूनच हा विरोध झाल्याचा आम्हाला दिसतंय